तुम्ही पण माझ्यासारखेच का, ज्यांना दोन दिवस झाले की तिसऱ्या दिवशी काहीतरी चटपटीत आणि वेगळं तोंडाला चव आणणारं खाय खावंसं वाटतं, पण बनवायला ते सोपं असलं पाहिजे, अगदी पाच मिनिटात बनलं पाहिजे. मग ही रेसिपी त्यांच्यासाठी. सगळ्यात पहिल्यांदा मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची, लाल तिखट, चाट मसाला, थोडेसे काळे तीळ घातले आहेत, कलौंजीसुद्धा तुम्ही घालू शकता. वरून लिंबू पिळलेला आहे, पाव लिंबू मी पिळून घेतलंय. छानपैकी मिक्स करून घ्यायचं, थोडंसं चपात्याचं पीठ मळून घ्यायचं. सगळं साहित्य तुमचं तयार झाल्यानंतर शेवटला यामध्ये मीठ घालायचं. मीठ शेवटला घालायचं याचं कारण हे आहे की मिठामुळे याला पाणी सुटतं. जेव्हा तुम्ही याचा पदार्थ बनवता तेव्हा तो ओलसर बनतो. चपातीच्या पिठाचा जेवढी आपण चपाती बनवतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आणि थोडीशी चपाती जाडसर लाटायची. या प्रकारे छान चपाती लाटून घ्यायची. त्यानंतर थोडंसं यावर एक चमचा असं घट्टसर तूप लावून घ्यायचं. तेल लावलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. अजून थोडीशी आंबट चव द्यायची असेल तर तुम्ही याच्या खाली लोणच्याचं जे आपलं खारवणी असतं ते सुद्धा लावून घेऊ शकता. त्यानंतर आपण हे जे कांद्याचं चटपटीत मिश्रण बनवलंय ते यावर लावायचं. वरून कोरडं पीठ भुरभुरायचं. या प्रकारे कांद्याचं मिश्रण पूर्ण कडेपर्यंत घालायचं नाही, थोडीशी बाजू सोडायची आणि या प्रकारे याच्या घड्या करून घ्यायच्या. अगदी अलगद बनून तयार होतात, कुठेही ही रेसिपी चुकत नाही आणि चव इतकी भन्नाट लागते की वारंवार आपल्याला बनवावीशी वाटेल. या प्रकारे याला छान दोन्ही बाजूने बंद करून घ्यायचं आणि या प्रकारे जशी आपण चुंबळ बनवतो तसं हे बनवून घ्यायचं. अगदी सोपं आहे. फक्त चपाती लाटताना थोडीशी जाड लाटायची. जर तुम्ही पातळ लाटली तर त्यामधून थोडासा कांदा बाहेर येण्याची शक्यता असते. कोरड्या पिठात हा उंडा बुडवून घ्यायचा आणि मस्तपैकी पराठा लाटून घ्यायचा. थोडासा बाहेरून किंवा मधल्या बाजूने हा फुटू शकतो, पण काहीच हरकत नाही. जिथे जिथे हा पराठा फुटलाय तिथली चव छानच लागते. गरज वाटली बेलण्याला जर हे चिकटत असेल तर थोडंसं कोरडं पीठ वरून भुरभुरून घ्यायचं, मस्तपैकी पराठा लाटून घ्यायचा. मुलांना सकाळी गडबडीत डब्याला काय द्यावं हा जर प्रश्न असेल तर परफेक्ट रेसिपी आहे. आदल्या दिवशी पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवलेला असेल तर सकाळी उठलं की पटकन कांदा चिरून यामध्ये घालून चटपटीत बनवून तुम्ही देऊ शकता. आपल्या आवडीनुसार गजे गरजेनुसार तिखट कमी जास्त करू शकता. हिरवी मिरची स्किप केली तरी चालेल. दोन्ही बाजूने तूप लावून छान खमंग खरपूस भाजून घ्यायचं. याला भाजायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो, कारण आपण यामध्ये पूर्णपणे कांदा घातलाय आणि थोडासा हा आपण जाड बनवलाय. अगदी परफेक्ट आणि चमचमीत असा लच्छेदार कांद्याचा पराठा बनवून तयार होतो. दह्यासोबत लोणच्यासोबत सर्व करू शकता, पण मला हा नुसताच खायला आवडतो कारण इतका छान लागतो. प्रवासासाठी सुद्धा बनवायला अगदी परफेक्ट आहेत. रेसिपी आवडली तर कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.